बसा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय श्रीराम, जय जय श्रीराम. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि एवढ्या उशिरापर्यंत आपण या ठिकाणी थांबलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. या पवित्र भूमीमध्ये प्रभू रामचंद्र तब्बल 4 महिने वास्तव्याला होते. त्यांना त्यावेळी ऋषी मुनींना त्रास देणाऱ्या राक्षसांचा नाश करण्याचं काम त्यांनी केलं. आता इंडिया अलायन्स नावाच्या राक्षसाचा नाश तुम्हाला सगळ्यांना मिळून करायचा आहे आणि मोदीजींना पुन्हा एकदा या देशाचं प्रधानमंत्री बनवायचं आहे. फिर एक बार, फिर एक बार, अब की बार, अब की बार. मग त्या 400 मध्ये आपला एक राजू पारवे पण पाहिजे ना, राजू पारवे पहिल्या नंबरवर पाहिजे ना. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, ही निवडणूक फक्त राजू पारवेची नाही, ही निवडणूक फक्त रामटेकची नाही, ही निवडणूक देशाची आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे, ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे आणि ही निवडणूक नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याची आहे. आणि म्हणून आपल्याला एक एक मतदारसंघ महत्वाचा आहे, आपल्याला एक एक खासदार महत्वाचा आहे. आणि म्हणून रामटेक वासियांनी ठरवलंय, तुम्ही सावनेर वासियांनी ठरवलेलं आहे की या ठिकाणी राजू पारवे एक सर्वसामान्य हाडाचा कार्यकर्ता याला दिल्लीमध्ये पाठवण्याची गॅरंटी तुम्ही घेतली ना, तुम्ही घेतली ना, हात वर करा. आणि म्हणून इथं तुमाने साहेब पण आहे, त्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो. तुमाने साहेबांना देखील योग्य तो मान सन्मान हा eknath shinde दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, प्रधानमंत्री 10 वर्षामध्ये मोदीजींनी केलेलं काम आणि 50-60 वर्षात काँग्रेसने केलेलं काम तुमच्या समोर आहे. आणि म्हणून मोदीजींचा जन्म राजनीतीसाठी नाही तर राष्ट्रनीतीसाठी झालाय. त्यांनी अख्खं जीवन आपलं देशासाठी समर्पित केलंय. एकही दिवस सुट्टी न घेणारा प्रधानमंत्री कुठे, आणि दुसरे सुट्टी गरम झालं की थंड हवा खायला परदेशात जाणारे कुठे. आणि म्हणून परदेशात जाऊन आपल्या देशाची बदनामी करणाऱ्या लोकांना आपण मतदान करणार का, का देश सेवा करणाऱ्यांना मतदान करणार, हे आपल्याला ठरवायचं आहे. आणि म्हणून आज मोदी विरोधकांकडे अहंकार आहे आणि मोदीजींकडे नीतिमत्ता आहे, आत्मविश्वास आहे आणि अहंकाराला विनाशाकडे जावं लागतं आणि आत्मविश्वास आपल्याला विजयाकडे नेतो. आणि म्हणून मोदीजींची हॅट्रिक पक्की आहे. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, मोदीजींनी या देशात राम मंदिर उभं केलं. करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं, बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की अयोध्येमध्ये राम मंदिर झालं पाहिजे. राम मंदिर झालं ना, सगळ्यांनी म्हटलं राम मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, टिंगल केली, पण मंदिर पण झालं, तारीख पण झाली आणि मंदिराचं उद्घाटन पण झालं. आणि म्हणून या ठिकाणी 370 कलम हटवलं, हिंमत दाखवली. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढंच सांगतो, देशाला महासत्तेकडे नेण्याची गॅरंटी मोदीजींनी घेतलेली आहे. या देशाला, या देशाच्या प्रत्येक नागरिकाला प्रगतीकडे नेण्याला विश्वास मोदीजींनी दाखवला आहे. त्याचबरोबर महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला मत म्हणजे देशाच्या विकासाला मत, महायुतीला मत म्हणजे देशाच्या प्रगतीला मत. आणि म्हणून कोणी किती आटापिटा केला तरी काय होणार, आएगा तो मोदी ही, आएगा तो मोदी ही. आणि म्हणून या सर्व लोकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी या राजू पारवेला आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. आणि म्हणून ही सभा या ठिकाणी आहे. रामटेक हा पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मला वाटतं आशिष तुमानेजी, बाळासाहेबांची सभा कधी झाली?
1996 ला बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट यांची सभा झाली आणि तेव्हापासून इकडे रामटेकवर भगवा फडकला आणि तो तसाच फडकत राहिला. आता राजू पारवे देखील हा भगवा खांद्यावर घेऊन दिल्लीत जाणार आणि या रामटेकला न्याय मिळवून देणार. यासाठी तुम्ही त्यांना तिकडे पाठवायची आहे. आणि अयोध्येमध्ये राम मंदिर झाल्यानंतर येणारी ही उद्याची रामनवमी पहिली रामनवमी आहे आणि म्हणून सगळ्यांनी उत्साहामध्ये जल्लोषामध्ये पहिली येणारी रामनवमी आपण साजरी करणार आहात ना. आणि राजू पारवे यांची निशाणी काय, शिवसेनेची निशाणी काय, महायुतीची निशाणी काय आणि प्रभू रामचंद्राची निशाणी काय? आणि म्हणून धनुष्य बाणाला आपल्याला विजयी करायचा आहे. जो राम का नहीं वो काम का नहीं, मुंह में राम बगल में छुरी, असं आघाडी आहे. परंतु आपले प्रधानमंत्री जे बोलतात ते करतात. आज राम मंदिर उभं राहिलं, बाळासाहेब असते तर अयोध्येमध्ये जाऊन गर्व से कहो हम हिंदू चा नारा बुलंद केला असता, आदरणीय प्रधानमंत्रींचं भरभरून कौतुक केलं असतं. परंतु हे तर कद्रू वृत्तीचे आहेत, यांना चांगलं झालेलं बघवत नाही, चांगलं केलेलं बघवत नाही, स्वतः चांगलं करायचं नाही. घरामध्ये बसून राज्य चालवता येतं का? उंटावरून शेळ्या हाकता येतात का? फेसबुक लाईव्ह वरून सरकार चालतं का? मग फेस टू फेस काम करणारे लोक पाहिजे ना. म्हणजे राजू पारवे कधी आपण आवाज द्या, तुमच्या हाकेला धावून आल्याशिवाय हा राजू पारवे राहणार नाही असा विश्वास आपल्याला मी देऊ इच्छितो. आणि म्हणून ज्याला त्याला मोदी द्वेषाने पछाडले, मोदी द्वेषाने पीडित आहेत, मोदीने हरवायचं, मोदीने हरवायचं. अरे खाऊ आहे का? मोदींची विकेट काढायची. अरे तुमच्याकडे ना बॉलर आहे ना बॅट्समन आहे, सगळेजण 12th man आहेत. मोदीजींची बॅटिंग 10 वर्ष पाहिली आपण, देशाचा विकास केला, महासत्तेकडे नेलं. आता पुढची 5 वर्ष बॅटिंग बघा, पुढची 5 वर्ष बॅटिंग बघा. विरोधकांना झोडपून काढल्याशिवाय मोदीजी राहणार नाही, चौकार षटकार मारल्याशिवाय राहणार नाहीत. हे मोदीजींचं काम आहे. कारण मोदीजींच्या नसा नसात देशभक्ती भरलेली आहे, तुमच्या नसा नसात देशद्रोह भरलेला आहे. कट कमिशन आणि करप्शन, कमिशन करप्शन फर्स्ट वाले तुम्ही आणि इकडे नेशन फर्स्ट वाले मोदीजी. तुमच्याकडे ना झेंडा ना अजेंडा, इकडे विकासाचा अजेंडा, देशाच्या प्रगतीचा अजेंडा मोदीजींकडे आहे. हा फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात. आणि म्हणून मोदीजींच्या विजयासाठी 140 कोटी जनतेने संकल्प केलाय, निर्धार केलाय, पुन्हा मोदीजी आले पाहिजे. अरे जाहीरनामा तुम्ही बघितला, सर्वसामान्य तरुण, महिला, शेतकरी, गरीब हा अजेंडाचे प्रमुख घटक आहेत. जाहीरनाम्यामध्ये 80 कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय, महिलांना गॅस देण्याचा निर्णय, वीज बिल माफ करण्याचा निर्णय, 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेखाली बाहेर काढण्याचा निर्णय. आधीचे लोक म्हणायचे गरिबी हटाव, गरिबी हटली का? गरीब हटला, परंतु मोदीजींनी 10 वर्षामध्ये 25 कोटी जनतेला दारिद्र्य रेषेच्या वरती काढलं, 80 कोटी जनतेला मोफत राशन देण्याचा निर्णय घेतला, मुद्रा योजनेचं लोन वाढवलं, सर्वसामान्य महिला काय बेटी बचाव बेटी पढाव आणि लखपती दीदी हा निर्णय घेतला. राज्य सरकारने देखील डबल इंजिन सरकार, राज्य सरकारने डबल इंजिन सरकार या ठिकाणी काम करतंय. शेतकऱ्यांना 6,000 रुपये मोदीजी देत आहेत, राज्य सरकार देखील 6,000 रुपये त्याच्यात टाकतंय, 12,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार. हे पहिले राज्य 12,000 रुपये वर्षाला देणार, 1 रुपयात पीक विमा योजना सुरू करणार हे पहिलं राज्य. लेक लाडकी लखपती, 18 वर्षाच्या मुली होईपर्यंत मुलीचं वय 1 लाख रुपये त्याच्यामध्ये भरण्याचं काम ठेवण्याचा निर्णय आपण घेतला. या युवकांना रोजगार देण्यासाठी सरकारने योजना आखल्यात. मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना, आज जवळपास 10 कोटी लोकांना नोकऱ्या मिळायला पाहिजे, मोदीजींचा जाहीरनामा आहे. आणि काँग्रेसने जाहीरनामा काढलाय, तो जाहीरनामा काढण्याचा त्यांना अधिकार नाही. त्यांनी 50-60 वर्षात जे काम केलं, देशाला अधोगतीकडे नेलं, देशाला खड्ड्यात घातलं, त्याचा पहिला हिशोब दिला पाहिजे, हिशोब मागितला पाहिजे. त्यांनी जाहीरनामा नाही, त्यांनी माफीनामा जाहीर केला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला या निवडणुकीमध्ये आज लढाई जी आहे ही विकासाच्या मुद्द्यावर आहे. ही भावनेच्या मुद्द्यावर लढाई नाही, ही विकासाच्या मुद्द्यावर. 5 मिनिटं आहेत अजून, 5 मिनिटं आहेत, 5 मिनिटं. विकासाच्या मुद्द्यावर ही लढाई आहे आणि म्हणून ही लढाई आपल्याला विकासाच्या मुद्द्यावर लढायची आहे. यामध्ये आदिवासी बांधवांना, गोरगरिबांना, दलितांना, पीडितांना, शोषितांना, महिलांना पुढे आपल्या मुख्य प्रवाहात आणायचं आहे. आणि म्हणून मोदीजी पाहिजे, मोदीजी पाहिजे. आणि म्हणून अरे बाबा मी तर आहे, पण आता राजू पारवे आगो बडो बोला, राजू पारवे, राजू पारवे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, बाबा आपले बाबा जुमदेव, बाबा जुमदेवांचं जे भवन आपण बांधतोय, महाराष्ट्रात पहिलं भवन आपण 77 कोटी रुपये त्याला मंजूर केले. आणि हे सर्वसामान्य लोकांना रामदेव बाबा आशिष रामटेकचा आपण किती केला आराखडा, 200 कोटीचा रामटेकचा आराखडा केलाय. आणि म्हणून हे विकास करणारं सरकार आहे, हे विकासाभिमुख सरकार आहे, लोकाभिमुख सरकार आहे. आणि म्हणून आपलं एक मत विकासासाठी, तुम्ही तुमचं एक मत मोदींसाठी, तुमचं एक मत या देशाच्या प्रगतीसाठी. आणि म्हणून येत्या 19 तारखेला, येत्या 19 तारखेला महायुतीचे उमेदवार राजू पारवे यांच्या धनुष्य बाणासमोरचं बटन दाबून यांना दिल्लीला पाठवायचं आहे, ही विनंती मी तुम्हाला करायला आलोय. आणि म्हणून तुम्ही पुन्हा एकदा राजू पारवे यांना निवडून देणार. सगळ्यांनी वरती हात करून आपला जय जयकार करा. आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
लोकप्रिय मुख्यमंत्री मांडे.
Yeah.